ओके. नमस्कार. आज आपण अ, शिरूर तालुक्यातील तिंतरवणी या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी तरुण अ, सर्व तरुण अ, मंडळी बसलेली आहे. आपण त्यांना विचारू की इलेक्शनचं तुमच्या वा- गावामध्ये कसा धुराळा चाललेला आहे. तर सर, अ, नि- कोण निवडून येईल नवीन खासदार, भावी खासदार कुणाला बघ?
पंकजाताई.
का?
कारण की विकासाच्या मुद्द्यावर प- ताईसाहेबांनी जेवढा विकास केला तेवढा आज महाराष्ट्रामध्ये कोणीच विकास केलेला नाही. आज बीड जिल्ह्याचा जर अ, विचार केला तर आतापर्यंत जे पालकमंत्री झाले त्यांचा विचार केला तर ताईसाहेबांनी जो निधी आणला त्या तेवढा निधी आतापर्यंत बीड जिल्ह्यामध्ये कोणीच आणलेला नाही. दुसरी गोष्ट, रेल्वे सारखा एवढा मोठा प्रश्न आहे. आमचे आजोबा पणजोबा रेल्वे फक्त चित्रात आणि फोटोत पाहत होते, पण आज बीडच्या शंभर किलोमीटर रेल्वे धावली, हा विकास आहे. आज अनेक राज्य महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग बीड जिल्ह्यातून गेलेत. त्यानंतर पंचवीस पंधरा अंतर्गत कोट्यवधी रुपयाचा निधी ताई साहेबांनी बीडमध्ये आणला आहे. त्यानंतर जलयुक्त शिवारच्या माध्यमातून अनेक दर्जेदार कामं बीड जिल्ह्यामध्ये झाले. त्याच्यामुळे पाण्याची पातळी एवढी मोठी बीडमध्ये वाढली की आज बऱ्याच ठिकाणी पाणी पातळी चांगल्या प्र- पद्धतीने वाढलेली आहे.
तर, तरी काही शेतकरी त्या बीजेपी सरकारवरती नाराज आहेत, ह्याच्याकडे तुम्ही कसं?
शेतकरी कुठले, कोण म्हणलं शेतकरी नाराज आहेत? हे फक्त तुमचे मीडिया दाखवते, शेतकरी नाराज नाही आहेत. आज शेतकऱ्याला प्रत्येक महिन्याला दोन हजार हजार रुपये येतात. हे हे त्यानंतर प- पीक विमा असेल, हे अनेक गोष्टी त्याच्या माध्यमातून लाखो रुपयाचा पीक विमा अं, बीड जिल्ह्यामध्ये आलेला आहे.
त्या शेतकऱ्याचं असं म्हणणं येतं की जे पैसे घेतले जातात तेच आमचेच पैसे आम्हाला दिले जातात.
कोण म्हटलं असं? आतापर्यंत का नाही दिले? इथून मागे काय टॅक्स कटत नव्हता का? मग इथून मागे काय येत नव्हते? आजच आजच ह्या वावड्या का उठवल्या जातात?
बरं, हे जो जो मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे सध्या, त्या मराठा आरक्षणाच्या प्रश्नामुळे ताईला ही निवडणूक जड झाली असं वाटतं?
अजिबात नाही. मराठा बांधव आजही ताई साहेबासोबत आहेत. ताई साहेबांनी मराठा समाजाला कधी विरोध केलेला नाही आणि स्वर्गीय साहेबांनी भगवान गडावरनं मुंडे अं, मराठा आरक्षणाला जाहीर पाठिंबा आहे असं भगवान गडावरनं सांगितलं होतं आणि त्याच म- पद्धतीनं ताई साहेबांनी सुद्धा आता मराठा समाजाला कुठलाही विरोध केलेला नाही आणि ताई साहेबाचा आरक्षणाला कधीच विरोध नव्हता आणि नाही.
बरं, तुम्ही जे रेल्वेचा प्रश्न म्हणले तो प्रश्न दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण निकाली लागन असं म्हणत होते, पण तो दोन हजार चोवीस उलटून गेला तरी त्या प्रश्नाचा आणि तसंच अनुत्तरितच आहे.
साहेब, बैलगाडी जरी आणाय तयार करायची म्हणलं तर वर्ष सहा महिने लागतात. हे रेल्वे, आज रेल्वे जवळपास ब- अं, याच्यामध्ये शिरूर तालुक्यापर्यंत रेल्वे आलेली आहे. हे ते लोकांना दिसत का नाही? रेल्वे म्हणजे काय किरकोळ काम विषय, किरकोळ विषय आहे का? रेल्वे आता बीड जिल्ह्यामध्ये आलीच ना.
तुमच्या सर्कलमध्ये असे कोणते कोणता विकास झाला?
आमच्या सर्कलमध्ये आज पंचवीस पंधराच्या अंतर्गत तुम्हाला मी किती कितीतरी कामं दाखवू शकतोय. त्यानंतर अं, न- नदीजोड प्रकल्पाअंतर्गत आपल्या जलजीवन मार्फत अनेक तुम्हाला बंधारे दाखवू शकतोय. त्यानंतर रस्ते दाखवू शकतोय. आज अनेक अं, म- भगवानगड रस्ता असेल, अनेक रस्ते असतील, पैठण पंढरपूर हवे असेल, हे हे रस्ते तर सरळ दिसतेच ना.
बरं, त्या आधीचं जे स्टेटमेंट ताईचं होतं त्या स्टेटमेंटमुळे काही मराठा समाज नाराज झाला असं काही वाटतं?
कोणत्या स्टेटमेंटमुळं?
त्या जी मध्ये एक जे स्टेटमेंट केलं ताईंनी मराठा आरक्षणाविषयी, समजा उपोषण अं, मनोज जरांगे पाटलांना उपोषण करून आरक्षण मिळत नसते.
ऐका ना, अर्थाचा अनर्थ केलेला आहे. ती पूर्ण क्लिप पहा, ताईसाहेब काय म्हणल्या ते पहा ना. की ते क्लिप मोडून तोडून जर वेगळंच काही दाखवलं असं दाखवलं जातं, हे चुकीचं आहे. ताई काय म्हणलं ते पूर्ण भाषण टाका ना.
तर धनंजय मुंडे साहेब हे जी त- ताई साहेब आणि धनंजय मुंडे साहेब दोन्ही एक झाल्यामुळं जी गेवराईची जी गेल्या वेळेला जी आमदारकीची निवडणूक होती, पण दोन पंडित एक झाल्यामुळं ती निवडणुकीला अं, ल- लक्ष्मण अण्णाला त्यात प्लस पॉईंट मिळाला होता. असं काही होऊ शकतं का काही विरोधकाला?
अजिबात नाही, अजिबात नाही. आज आम्ही सगळे लोक हिंडतात, सर्वसामान्य जनता, त्यात सर्व समाजाला असेल, त्या मराठा समाज, मराठा बांधव सुद्धा ताई साहेबासोबत आहेत, हे श- शंभर टक्के खरं आहे.
बरं, तुम अं, ह्याच्यानंतर जी मुद्दा आहे एक अं, धनंजय म- मुंडे साहेबाचा की सरपंचाला प्रत्येक ठिकाणचं जी एक सरपंच आहे, मी सरकार आल्याच्या नंतर जर आम्ही असं म्हणलं की आम्ही निधी देणार नाही तर आमचं सरकार ऐकत नाही, तर हे ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
आदरणीय मुंडे साहेब तसं बोललेले नाहीत. त्यांना ते बोलण्याच्या ओघातून त्यांना सा वेगळा अर्थ काढला जातो त्याचा. धनंजय मुंडे साहेबाचा तसा बोलण्याचा अर्थ नव्हता. दोन्ही दोन्ही बाजूने चांगल्या बाजूने तुम्ही अर्थ काढा ना, चांगल्या बाजूने अर्थ काढा ना. तुम्ही जर त्याचे निगेटिव्ह पॉईंटच जर पाहत असाल तर हे चुकीचं आहे.
तर ह्याच्यामध्ये एक जे अधिकारी आहेत सर्व कलेक्टरपासून ते समजा चांगल्या पोस्टवरती, त्या पोस्टवरती जे अधिकारी आहेत की तुमच्या स- सर्व म- मुंडे साहेब मुंडे साहेबांनी त्यांच्या समजा त्यांच्याच ह्यांचे आणून ठेवलेत, बाकीच्या समाजाचे नाहीत, हे असं जी बोललं जातं ह्याच्याकडे तुम्ही कसं?
तुम्हाला किती अधिकाऱ्याचे नाव सांगू? बीडमध्ये अदर कास्टचे अधिकारी आहेत, किती किती अधिकाऱ्याची यादी देऊ तुम्हाला? कोण म्हटलं ने नसते वंजारी समाजाचे येतं? कोण म्हटलं? कुठं होय? तुम्ही बघा, पहा ना तुम्ही तुम्ही हां बरं, आता अधिकारी येतात, अधिकारी हे नेमके शेळ्या कोण येऊन अधिकारी होत नाहीत ना, त्यासाठी मरणाचं कष्ट करावं लागतं, रातून दिवस त्यांना अभ्यास करावा लागतो, त्यामुळे अधिकारी होते. बरं, अधिकारी अभ्यास केल्यानंतर कोणत्या समाजाचा मुलगा अधिकारी होऊ शकतो? नुसता वंजारी समाजाचाच होऊ शकत नाही ना. आज सगळ्या समाजाचे अनेक प्रकारचे अधिकारी आहेत ना.
त्या मराठा समाजाचं बी असं काही म्हणणं आहे काही लोक म- म- लोकांचं की समजा ज्या वेळेला आम्ही आरक्षणाचा मुद्दा काढल्याच्या नंतर हे ओबीसी समाज आमच्या अं, म- मुद्द्याकडे समजा जास्त आम्हाला विरोध करतो.
कधी कोणत्या ओबीसीने विरोध केला दाखवा ना, दाखवा ना, एखादं उदाहरण दाखवा तुम्ही आम्हाला की ओबीसी समाजाने मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केलेलं एक सिंगल उदाहरण दाखवा.
बरं, ह्या म- साहेब
हा बघ, प्रत्येकाला आपण आपली बाजू मांडण्याचा अधिकार आहे, बरोबर. छगन भुजबळ साहेबांनी ओबीसीची बाजू मांडली ते त्यांच्या पद्धतीने बरोबर आहे. जरांगे पाटलांनी ओपन समाजाची बाजू मांडली ते त्यांच्या पद्धतीने बरोबर आहे. ज्याला त्याला आपण लोकशाहीमध्ये ज्याला त्याला आपण आपली बाजू मांडण्याचा अधिकार आहे पूर्णपणे.
ब- भुजबळ साहेबामुळे ताईला काय याचा फटका बसेल?
अजिबात नाही. ताई साहेबाला कुणा कुठलाही फटका बसणार नाही. ताई साहेब कमीत कमी दोन ते तीन लाखाच्या फरकाने या बीड जिल्ह्यामधून निवडून येतील आणि देशामध्ये राहिलेल्या मुंडे साहेबाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ताई साहेब मंत्री होऊन परत बीड जिल्ह्यामध्ये येतील आणि बीड जिल्ह्याचा कायापालट केल्याशिवाय ताई साहेब राहणार नाहीत.
समजा जे आधी प्रीतमताई होत्या, प्रीतमताईंनी जो निधी आला होता तो असं म्हणलं जातं की तो पूर्ण निधी रिटर्न पाठवला, तो खर्चच केला नाही.
आता प आता ज्यांनी असं स्टेटमेंट केली त्यांच्यासाठी माझा एक प्रश्न आहे की आतापर्यंत एक स्टेटमेंट दाखवा दाखवा किंवा एक उदाहरण दाखवा की आलेला निधी परत जातो असं त्यांनी लेखी मला दोन बोटाचं कागद कागद द्यावा, मी त्यांच्या इथं सालानी राहील. निधी शंभर टक्के खर्च झालेला आहे, त्यांनी नियोजनला जावं आणि जसे कामं आलेत ना, ज्या पद्धतीने कामं दिलेत त्याचे त्यांनी काढावं ना. त्याचा एकही रुपया निधी परत गेलेला नाही, हे तुम्ही पाहून घ्या. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की अशा चुकीच्या वावड्या उठू नका आणि निधी परत जात नसतो हे शंभर टक्के खरं आहे.
इथं शंभर टक्क्यात फक्त पंकजताईच निवडून येऊ शकतात. हा,
तुमच्या गावात किती किती विहिरी आल्या?
आमच्या गावात आता बस पाचशे एरिया आले आता आणि वाड्या वस्त्या झोपडपट्टी चौखड रस्ते झाले तर घरकुलं आले तर ताईचं आम्हाला काहीच कमी नाही.
घरकुल किती घरकुल आले?
घरकुलं कमीत कमी दोनशे घरं आले असते ना, दोनशे घरकुलं आले असते ना आतापर्यंत.
ह्याच्यामध्ये एक मुद्दा असा आहे की ज्या ठिकाणी एक आणि एक मुद्दा म- चर्चेला जातोय की ज्या ठिकाणी वंजारी समाजाचा समजा तुमचा समाज आहे त्या ठिकाणी निधी दिला जातो आणि ज्या ठिकाणी मराठा समाज आहे तिथे निधी दिला जात नाही. ह्याच्याकडे ह्याच्याकडे का?
साहेब ऐका, एक उदा एक उदाहरण देतो तुम्हाला. मनोज जरांगे पाटलाचं गाव मातोरी आहे. त्या मातोरीमध्ये ताई साहेबाच्या माध्यमातून दोन कोटी रुपये निधी आतापर्यंत तिथं गेला आहे. ताई साहेबांनी कुठलाही निधी देताना कुठलाही जातीवाद केलेला नाही आणि करणार सुद्धा नाहीत. ती
तुमच्या तुमच्या गावामध्ये मग आता एकूण सर्व किती किती निधी आले?
आमच्या गावात जवळपास कोटीच्या पुढे निधी आलेला आहे ताई साहेबाचा. तुम्हाला त्याचे कामं जर पाहिजे असले तर कामं दाखवू शकतो तुम्हाला मी. सभा
किती किती बांधारे झाले?
पंधरा सोळा बंधारे झालेले आहेत, दोन तीन सभागृह झालेले आहेत, रस्ते गावांतर्गत रस्ते झालेले आहेत, प्युअर ब्लॉकचे कामं झालेले आहेत, चकलांबा तिंतरुणी रस्ता झालेला आहे.
प्रीतमताईंचं तिकीट काटून मग पंकजाताईंना का दिला असं?
ते एवढा विचार करण्या इतकं मी मोठा नाही आहे.
मी या गावाचा नाही, मी बोरगाव चकल्याचा आहे, सावरगाव बोरगाव. गावात विकासाची कामं दोनशे कोटी रुपयाचे जिल्हा नियोजनचे डीपीडीसीचा निधी असतो, तो ताईच्या पालकमंत्री काळात चारशे कोटीवर गेला. मग चारशे कोटी रुपये त्यांनी काय नुसत्या वंजारी समाजाच्या किंवा ओबीसी समाजाच्या लोकांच्या गावात वाटलाय का? आमच्या शेजारी खामकरवाडी आणि धारेवाडी ह्या दोन वाड्या पूर्ण मराठा समाजाच्या आहेत. त्या गा ज्या वाड्या आहेत त्या पन्नास वर्षापासून पडाक पडलेल्या होत्या, एकही रुपयाचा निधी त्यांना कुणीच दिला नाही. मग इथून मग काय पन्नास वर्ष भाजपचं सरकार होतं का? तिथं तीन कोटी रुपयाचा निधी ताईनं खामकरवाडीच्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत तीन कोटी रुपयाचा रस्ता दिलाय. तिथं शेजारी धारेवाडी आहे, धारेवाडी मातुरे आणि बोरगाव चकला मार्गे जो लिमगावला येणारा रस्ता आहे तो ताईंनी C M G S Y मधून बसून त्याला आता सात ते आठ कोटी रुपयाचा निधी दिलाय. आता आमच्या भालकेश्वरावरून जाणारा, मातुरीवरून जाणारा जो शिरूरला रस्ता आहे, जे गेवराई तालुक्यात चौदा गाव होते, त्या चौदा गावासाठी वाहतुकीचा जो रस्ता होता आमचा मधला, तो आठ ते नऊ कोटी रुपये देऊन ताईनं तो C M G S Y मधून रस्ता दिलाय. या जिल्ह्याच्या विकासाचं जे स्वप्न आदरणीय मुंडे साहेबांनी पाहिलं होतं, ते स्वप्न दोन हजार चौदाला साहेब गेल्याच्या नंतर आदरणीय ताई साहेबांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या पाच वर्षाच्या राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री राहिल्या, महिलांसाठी जे प्रश्न होते ते सोडवलेत. त्याच्यानंतर ज्या आत्महत्या आपल्या ज्या बाल बालहत्या होत होत्या समजा, त्याही रोखविल्यात. त्यानंतर ताई पालकमंत्री असताना ज्या चार कुटुंबाचं जर एखादं कुटुंब असलं तर त्याचा कुटुंब प्रमुख हातबल होतो कुटुंब सांभाळायला. ताईनं पालकमंत्री असताना या जो वीस पंचवीस लाख काय जे असेल लोकसंख्या जिल्ह्याची, तेवढ्याचं पालक पालकत्व घराच्या कुटुंब प्रमुखाच्या पेक्षाही जिम्मेदारीनं सांभाळले आणि या जिल्ह्याचा विकास या ठिकाणी आदरणीय ताईसाहेबांनी पाच वर्ष मंत्री असतानाच्या काळात एवढा केलाय की तो विकास जर आणखी याच्यापेक्षा वाढवायचा असेल तर आदरणीय ताईंना केंद्रात खासदार होऊन गेल्याशिवाय आणि ताई केंद्र केंद्रात मंत्री झाल्याशिवाय विकास होणार नाही. त्यामुळे आदरणीय ताईसाहेब या जिल्ह्याच्या परत एकदा खासदार होणार आहेत आणि पहिला मंत्री होत्या राज्याच्या, आता त्या केंद्रात जाऊन मंत्री होणार, त्यामुळे जिल्ह्याचा कायापलट व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे जनतेने जात पात धर्मपंथ न बघता येत्या तेरा तारखेला ताईला भरघोस मताने विजय करायला पाहिजे आणि आपापलं जे काही स्वप्न आहे, म्हणजे गावाचं असेल, गल्लीचं असेल, जिल्ह्याचं असेल, तालुक्याचं असेल, ते पूर्णपणे पूर्ण होणार आहे, त्यात काही शंकाच राहणार नाही.
तुमच्या गावातून किती मतदान आहे समजा?
आमच्या गावाचं एकूण अकराशे साठ मतदान आहे, त्यापैकी लई मयत व्यक्ती जर समजा गेलेले असतील तर पैकीची पैकी नव्याण्णव टक्के मतदान आम्ही आदरणीय ताईसाहेबांना देणार आहोत.
तुमचं तुमच्या गावामधून?
आमचं गाव हेच आहे, नव्वद टक्के मतदान होणार आहे, नव्वद किंवा पंच्याण्णव टक्के मतदान होणार आहे आणि ताई दोन किंवा अडीच लाखांनी निवडून येणार आहे. ताईशिवाय आम्हाला पर्याय नाही आणि आपल्या बीड जिल्ह्याला ताईशिवाय पण पर्याय नाही. ताई पालकमंत्री होणार आणि ग्रामविकास मंत्री होणार आणि मुंडे साहेब पण चार जूनला वारले होते आणि ताई त्याच दिवशी निवडून येणार आहे दोन किंवा तीन लाखांनी.
या होत्या तरुणांच्या ज्वलंत.